बघा, 77 नंतर क्रमाने येणारी नववी विषम संख्या कोणती? प्रश्न सोडवायचा कसा? पर्याय दर्शवले नाही. कितवी संख्या विचारली? नववी. म्हणून 9 गुणिला 2, उत्तर 18. आता 9ला गुणिला 2 का करायचं? एका विषम संख्येनंतर येणारी दुसरी विषम संख्या 2च्या फरकाने येते. एका समसंख्येनंतर येणारी दुसरी समसंख्या 2च्या फरकाने येते, म्हणून 2 गुणिला. आता या आलेल्या गुणाकारात लेकरांनो 77 फक्त मिळवा. 18 आणि 77 यांची काय करायची बेरीज? 8 आणि 7 15 5, हातचा आला 1, 8 आणि 1 9, 95 हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. एखाद्या वेळेस टॅली करायचा असेल तर 77 नंतर येणारी कितवी? नववी. बघा, 79 पहिली, 81 दुसरी, 83 तिसरी, 85 चौथी, 87 पाचवी सर, 89 सहावी, 91 सातवी, 93 आठवी सर, 95 नववी. This is your answer. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. 77 नंतर क्रमाने येणारी नववी विषम संख्या कोणती सर? 95 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. क्रमागत विषम संख्या, क्रमागत समसंख्या, क्रमागत नैसर्गिक संख्या, क्रमागत समसंख्यांच्या वर्गातील फरक, क्रमागत विषम संख्यांच्या वर्गातील फरक, ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.